नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद अकोला या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक 50% अर्थात 50% या पदासाठी कागदपत्रे पडताळणीकरिता अत्यंत महत्त्वाची अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कागदपत्रे पडताळणीकरिता कधी बोलावण्यात आलेलं आहे आणि कोणत्या ठिकाणी बोलावण्यात आलेलं आहे हे समजेल. तर पहा, कार्यालय आरोग्य विभाग जिल्हा परिषद अकोला यांच्यामार्फत महत्त्वाच्या या सर्वसाधारण सूचना प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्ही जिल्हा परिषद अकोला या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी अप्लाय केलेला असाल आणि गुणवत्ता यादीमध्ये जर तुमच्या नावाचा समावेश असेल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमचे जे काही मूळ दस्तावेज आहेत, कागदपत्रे आहेत ते तुम्हाला पडताळणी करून घ्यायचं आहे. त्यासाठी या ठिकाणी शेड्यूल जो आहे तो देण्यात आलेला आहे. याद्वारे आपणास कळवण्यात येते की आरोग्यसेवक 50% पुरुष या पदाकरिता हंगामी फवारणी कर्मचारी या संवर्गातील उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही IBPS company private limited Mumbai यांच्याकडून जिल्हा परिषद अकोला येथे प्राप्त आहे. सदर यादी जिल्हा परिषद अकोलाचे संकेतस्थळावर देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या प्रकरणी ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांचे पत्र दिनांक 15/10/2024 नुसार सरळसेवा पदभरतीबाबत कार्यवाही प्रस्थापित करण्यात आलेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक पुरुष 50% हंगामी फवारणी कर्मचारी या पदांबाबत हंगामी फवारणीचे विहित प्रमाणपत्र धारण करणाऱ्या व गुणवत्ता यादीमध्ये असलेल्या उमेदवारांनी दिनांक 29 नोव्हेंबर 2024 म्हणजे आज 28 नोव्हेंबर आहे, उद्या तुम्हाला बोलावण्यात आलेलं आहे. उद्या 29 नोव्हेंबर डेट असणार आहे. 29 नोव्हेंबर 2024 रोजी ठीक 11 वाजता संपूर्ण शैक्षणिक मूळ दस्तावेजासह आरोग्य विभाग जिल्हा परिषद अकोला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट असतील तसेच त्यासोबत झेरॉक्स प्रतीमध्ये 2 संच करायचा आहे आणि त्यावरती सेल्फ अटेस्टेड करून तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला स्वतः उपस्थित राहायचं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनकरिता. 29 नोव्हेंबर म्हणजे उद्या या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीकरिता तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. ठीक सकाळी 11 वाजता सुरुवात होणार आहे. ओके, सो ही महत्त्वाची अपडेट आलेली आहे आरोग्यसेवक 50% या पदाकरिता. इतरही जिल्हा परिषद अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. आता आचारसंहिता संपलेली आहे आणि तुमच्या जॉईनिंगच्या ऑर्डर देखील या ठिकाणी लवकरच या 15 दिवसामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. ठीक आहे. सो ही महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.